मूलभूत हक्कांना अपवाद. अपवाद दोन प्रकारचे आहेत. एक सामान्य अपवाद, ज्यामध्ये कलम एकतीस ए, कलम एकतीस बी, कलम एकतीस सी, कलम तेहतीस आणि कलम चौतीस द्वारे सामान्य अपवाद नागरिकावर घातलेले आहे. त्याचबरोबर दुसरा एक अपवाद असतो ते म्हणजे विशिष्ट अपवाद. ते अपवाद कलम एकोणीस मध्ये आहे, मर्यादा या टॉपिक खाली आहेत. मूलभूत हक्क भाग तीन मध्ये आहे. सामान्य अपवाद. आता अपवाद म्हणजे काय? मूलभूत हक्कांना अपवाद म्हणजे काय? तर या तरतुदीनुसार आपण मूलभूत हक्काचं व्हायलन्स होत असेल, उल्लंघन झालं असेल नागरिकांचं, तर आपण सुप्रीम कोर्टात डायरेक्ट जाऊ शकत नाही. मूलभूत हक्क म्हणजेच आपण मूलभूत हक्काचं व्हायलन्स होत असेल तर डायरेक्ट आपण सुप्रीम कोर्टात जाऊ शकतो. मात्र या तरतुदीनुसार आपण मूलभूत हक्काचं उल्लंघन झालं म्हणून आपण डायरेक्ट सुप्रीम कोर्टात जाऊ शकत नाही. ते म्हणजेच मूलभूत हक्कांना असलेले अपवाद. कलम एकतीस ए यानुसार सार्वजनिक हितार्थ एखाद्या मालमत्तेचं व्यवस्थापन, एखाद्या व्यक्तीचं मालमत्ता असेल तर त्या व्यक्तीच्या मालमत्तेचं व्यवस्थापन गव्हर्नमेंट स्वतः हाती आपल्या घेऊ शकतं. का? कधी घेऊ शकतं? जर सार्वजनिक हित होत असेल तर. केवळ व्यवस्थापनच नाही तर मालमत्तेचे संपादकन संपादन देखील गव्हर्नमेंट करू शकते. त्याचबरोबर सार्वजनिक हितार्थ एखाद्या महामंडळाचं एकत्रीकरण असू दे किंवा त्या महामंडळावर व्यवस्थापक संचालक बॉडी असू दे किंवा त्या महामंडळामध्ये एखादे शेअर्स जरी तुमचे असेल तर ते पूर्ण नष्ट करू शकतंय. आता या एकतीस एक ह्याच्यानुसार आपण कोणत्या मूलभूत हक्कांचं उल्लंघन होऊ शकतंय तर आपण बघू शकतो उल्लंघन होणारे मूलभूत हक्क यामध्ये कलम चौदा आणि एकोणीस या दोन मूलभूत हक्कांचं उल्लंघन होतंय एकतीस ए नुसार. बाकी पंधरा, सोळा, सतरा अस्पृश्यता आहे. यानुसार तुम्ही कलम एकतीस ए जर लागू गव्हर्नमेंट करत असेल तर पंधरा, सोळा, सतरा किंवा इतर कोणते कलमाच्या खाली तुम्ही सुप्रीम कोर्टात जाऊ शकता. मात्र फक्त चौदा आणि एकोणीस या दोनच मूलभूत हक्कांचं, सामान्य नागरिकांच्या मूलभूत हक्कांचं या दोनच आर्टिकलचं उल्लंघन होतंय. त्याचबरोबर दुसरा आहे कलम एकतीस बी. एकतीस बी नुसार काय तरतूद आहे तर नवव्या अनुसूचीतील कायदे. आता नव्या अनुसूचीतील कायदे म्हणजे काय? हे नव्या अनुसूचीतील कायदे हे पहिली घटना दुरुस्ती एकोणीशे पन्नास एकावन्न ला पहिली घटना दुरुस्ती करण्यात आली. त्यानुसार नवी अनुसूची संविधानामध्ये टाकण्यात आली. नवी अनुसूची काय होते तर शेतीच्या संबंधित सुधारणाविषयी कायदे होते, ते कायदे नव्या अनुसूचीमध्ये टाकले किंवा इतर आणि आहेत. म्हणजे तमिळनाडूतील एकोणसत्तर एकोणसत्तर टक्के जे आरक्षण आहे ते पन्नास टक्के वर गेलेलं आहे आरक्षण, तरी पण ते का टिकून आहे तर त्याचं मुख्य कारण म्हणजे ते आरक्षण नव्या अनुसूचीमध्ये टाकलेलं आहे. एखादी गोष्ट, एखादी कुठली तरतूद जर नव्या अनुसूचीमध्ये जर इन्क्लूड होत असेल तर त्या संदर्भात आपल्याला मूलभूत हक्काचं व्हायलन्स होतंय म्हणून आपण कोर्टात म्हणजे सुप्रीम कोर्टात जाऊ शकत नाही. मात्र त्यानंतर यामध्ये अशी तरतूद का केली मग नव्या अनुसूचीत, तर शेतीचा जमीनदार लोकांच्याकडे भरपूर शेती होते आणि जे कष्ट करणारे लोक होते त्यांच्याकडे ते फक्त कष्टच करत होते, त्यामुळे त्या लोकांना न्याय मिळावा म्हणून ही नवी अनुसूची टाकली आणि शेती संबंधित सुधारणेचे कायदे तयार करण्यात आले. मग या एकतीस बी नुसार कोणत्या मूलभूत हक्कांचं तुमचं उल्लंघन होऊ शकतं किंवा मूलभूत हक्क म्हणून असणं थांबू शकतं, तर सर्व मूलभूत हक्क म्हणजे बारापासून पस्तीस पर्यंतचे सर्वच्या सर्व मूलभूत हक्कां मूलभूत हक्क असणं हे एकतीस बी नुसार बी नुसार थांबू शकतंय. मात्र आता नव्या अनुसूचीमध्ये पण थोडी सुधारणा झालेली आहे. दोन हजार सातची एक केस आहे I R O Kohli खटला, यामध्ये काय जजमेंट आलं तर जो केशवानंद भारती खटल्याची जी डेट आहे चोवीस एप्रिल एकोणीसशे त्र्याहत्तर, त्याच्यानंतर जे कायदे नव्या अनुसूचीमध्ये टाकण्यात आले त्याचं मात्र ज्युडिशियल रिव्ह्यू होणार आहे. म्हणजे नव्या अनुसूचीत सर्वच कायद्यांचं ज्युडिशियल रिव्ह्यू होत नाही, आता अशी कंडिशन राहिलेली नाही. I R O खटला दोन हजार सात नुसार सातला त्यानुसार आता चोवीस एप्रिल एकोणीसशे त्र्याहत्तर नंतर केशवानंद भारती केस होती, त्या डेट नंतर जे कायदे आले त्यांचा मात्र ज्युडिशियल रिव्ह्यू होणार नाही. त्यामुळे नव्या अनुसूचीतल्या कोणत्याच कायद्याचा ज्युडिशियल रिव्ह्यू होत नाही, आता अशी परिस्थिती नाही आहे. तर एकतीस बी नुसार सर्व मूलभूत हक्कांवर तुमचं ही गदा येऊ शकते. त्यानंतर कलम एकतीस सी आहे. कलम एकतीस सी नुसार काय होतंय, एकोणचाळीस बी, एकोणचाळीस सी. आता एकोणचाळीस बी काय आहे तर संपत्तीचा म्हणजे समन्यायी वाटप झालं पाहिजे, जे काही संपत्ती आहे ते समान पद्धतीने वाटप झालं पाहिजे असं एक एकोणचाळीस बी मार्गदर्शक तत्वामध्ये सांगितलेलं आहे. त्याचबरोबर एकोणचाळीस एकोणचाळीस सी हे काय कलम आहे, सेंट्रलायझेशन म्हणजे संपत्तीचे केंद्रीकरण, एखाद्या व्यक्तीच्या म्हणजे एखाद्या व्यक्तीजवळ किंवा एखाद्या गटाकडे संपत्तीचे केंद्रीकरण झालं नसलं पाहिजे असं एकोणचाळीस सी मध्ये सांगितलंय. मग ह्या मार्गदर्शक तत्वामधील एकोणचाळीस बी एकोणचाळीस सी या कलमात जर अंमलबजावणी गव्हर्नमेंटने करायची ठरवली तर सरकार पहिल्यांदा कायदा करेल, त्यानुसार जर या कलमाचा अंमलबजावणी होणार असेल तर तुमच्या कलम चौदा आणि एकोणीस एकोणीसचं उल्लंघन हे या कायद्यामुळं जर उल्लंघन होत असेल तर तुम्ही सुप्रीम कोर्टामध्ये माझ्या मूलभूत हक्काचं व्हायलन्स झालंय म्हणून तुम्ही जाऊ शकत नाही. एकतीस सी एकतीस सी मुळे काय कोणत्या दोन मूलभूत हक्कावर थांबू शकतात किंवा ते तुम्ही सुप्रीम कोर्टात जाऊ शकत नाही, तर कलम चौदा आणि एकोणीस आहे. त्यानंतर कलम तेहतीस कलम तेहतीस हे सुरक्षा दलांना लागू असणारे कायदा आहे. म्हणजे त्या सुरक्षा दलामध्ये आर्मी आहे, मग त्यानुसार आता सुरक्षा दलांना लागू असणारे कायदे, ते कायदे कोणते आहेत? आर्मी ऍक्ट आहे, नेव्ही ऍक्ट आहे, एअरफोर्स ऍक्ट आहे किंवा अजून कुठल्याही गुप्त वार्ता संदर्भातले कायदे असतील, मग त्या लोकांना आपण ते मूलभूत हक्क जसे तसं आपण देऊ शकत नाही. जर एखादा व्यक्ती रॉ मध्ये असेल किंवा गुप्तवार्ता एस I D असेल.